हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. टायमिंग यावेळेत मी पाहिलेलं नाही आहे, पण दुपारची वेळ आहे. जेवणं खाणं जीही माझी किचनची कामं होती सगळी आवरलेली आहेत. या कामापासून फ्री झालेली आहे. आता मी इकडे बनवत आहे इडलीचं बेटर. म्हणजे उद्याच्याला मला इडली किंवा आपे बनवायचे आहेत. आणि तुम्ही म्हणती होता की ताई परफेक्ट आपे बनवण्यासाठी बेटर कशा पद्धतीने तयार करायचं, मेजरमेंट शेअर करा असं म्हणत होता. तर म्हणलं इडलीचं बेटर असो किंवा आप्याचं असो आपल्याला सेमच लागतं, यामध्ये काहीच वेगळं आपल्याला टाकायची गरज नाही. तर इकडे तांदूळ मी कशा पद्धतीने भिजत ठेवलेले होते, म्हणजे 8 तास तरी आपल्याला तांदूळ, उडीद डाळ, मेथीदाणा हे भिजवून घ्यायचं आहे, तेव्हाच बेटर परफेक्ट बनतं. तर हे सगळे जिन्नस मी रात्रीच भिजत टाकलेले होते, म्हणजे 8 तासाच्या वरून झालेलं आहे, एक रात्र पूर्ण गेलेली आहे. तर या वेळेत मी हे बेटर तयार करत आहे, कारण वातावरण थंड आहे, त्यामुळे हे जिन्नस थोडंसं जास्त वेळ भिजले तर व्यवस्थित बेटर फुललं जातं. तर मेजरमेंट सांगेन तर इथं मी 4 गिलास मोठा तांदूळ घेतलेला आहे, जे राशनचा तांदूळ येतो तोच घेतलेला आहे. आणि या हिशोबाने मी इकडे 1 ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथीदाणा. हे सगळे जिन्नस स्वच्छ धुवून मी रात्री पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. आता बेटर बनवण्या अगोदर हे सगळे जिन्नस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवलेले आहेत आणि मेथीदाणा तांदळातच मी टाकलेला आहे. आणि उडीद डाळ जी आहे ना सालाची आहे, त्यामुळे थोडा वेळ जास्त म्हणजे 4-5 वेळा तर मला धुवावं लागेल घासून घासून. बघू शकता व्यवस्थित भिजलेले आहे. थोडंसं घासून घासून मी हे पूर्ण पाणी काढत आहे, तर त्यासोबत साला पण जात आहेत आणि पांढरी शुभ्र उडीद डाळ झालेली आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून एकत्रच करायचे आहेत. आणि इकडे मी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे एक 5-10 मिनिट अगोदर भिजत ठेवलं तरी पण चालतं. याऐवजी आपण पोहेही घेऊ शकता. पोहे नाही आहेत माझ्याकडे, त्यामुळे मुरमुरे घेतलेले आहेत. म्हणजे हे टाकल्याने व्यवस्थित हे बेटर फुललं जातं. आणि इकडे हे वाटाणा आहे, वाटाणा मी कालच भिजत ठेवलेला होता. तर आता स्वच्छ धुवून मी डब्यात घालून फ्रीजला ठेवणार आहे. जेव्हाही आपल्याला पुलाव बनवायचा असतो किंवा काही भाजी पराठे बनवू शकतो त्यावेळी आपल्याला उपयोगी येतं, म्हणून अगोदरच मी भिजवून ठेवलेले. आणि पुलाव म्हणा, मसाले भात म्हणा, आपल्या घरी सतत बनत असतो. मग त्यावेळेत ताजे वाटाणे आणले तर मी सोलून घेत असते, ताजे नसले तर अशा पद्धतीने भिजवून ठेवते आणि फ्रीजला आपण 3-4 दिवस डब्यात घालून पॅक बंद ठेवलो तरी पण हे आपल्याला उपयोगी पडतात. तर स्वच्छ धुवून मी डब्यात घालून फ्रीजला ठेवलेला आहे. आता बेटर बनवून घेऊ. सगळं जिन्नस मी एकत्र करून घेतलेला आहे आणि जीही किचनवरती मी भाजी वगैरे ठेवलेली होती सगळी काढून मी इकडे ठेवलेली आहे. इकडच्या साईडला जागा रिकामी करून घेतली आणि मिक्सर लावून घेऊ आणि पटकन मी हे बेटर बनवून घेते. म्हणजे लाईटचं काही नक्की नसतं, इकडे लाईट एक वेळा गेली की लवकर येत नाही, मग जेव्हाही लाईट राहते लाईटच्या हिशोबाने आपल्याला काम करावे लागतात. तर सगळे जिन्नस मी मिक्स करून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. एक वेळा काय झालं होतं, खूप सारं मी टाकलेलं होतं, म्हणजे काय 3च बॅचेसमध्ये मी पूर्ण बेटर बनवलं आणि शेवटचं जे होतं ना त्यावेळेत मिक्सरचं जे भांडं आहे तेच खराब झालं, पातेच तुटले त्याचे, कारण जास्ती टाकलो ना लोड खूप येतो आणि ते खराब होतं, त्यामुळे थोडं थोडं करून टाकत आहे. तेव्हापासून मी जास्त कधीच टाकलेली नाही आहे. तर इकडे थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक हे बेटर बनवून घ्यायचं आणि हे बेटर ओतून ठेवण्यासाठी आपल्याला पसरट तोंडाचं भांडं घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं ज्यामध्ये मी बेटर ओतलेलं आहे, मोठं टोपलं घेतलेलं आहे मी, यामध्ये व्यवस्थित हे बेटर फुललं जातं. तर सगळंच बेटर मी अशा पद्धतीनं एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसंही मोठं मोठं राहील तर व्यवस्थित ते फुलणार नाही, त्यामुळे मी व्यवस्थित बारीकच याला वाटून घेत आहे, एकदम पेस्टच बनवून घेते याची, थोडं थोडंसं पाणी टाकून. आणि पसरट तोंडाच्या भांड्यात थोडंसं सोडा टाकून आपण ठेवलो ना तर तुम्ही सकाळपर्यंत बघू शकता व्यवस्थित हे फुललं जातं. तर हे बघा अशा पद्धतीनं एकदम छान असं बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर पूर्ण बेटर मी बनवून घेतलेलं आहे. आता इथं अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही म्हणत असता की ते काय टाकते यामध्ये, तर काहीच टाकायचं नाही, मीठ वगैरे टाकायचं नाही, फक्त अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आहे. आणि दीपक इथं काय करत आहे म्हणजे मी किचनमध्ये लागलेले आहे आणि यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे. बाबा इथं समोर बसलेत, म्हणजे करमत नाही बाबांना, त्यामुळे इथं थंड वातावरणामध्ये म्हणजे शेत आहे समोर मळा आहे तिथं बसतात, कोणीतरी भेटतात त्यांच्या वयाचे बोलत बसतात. तर हे मुलांना करमत नाही, त्यांना फोन करून सतत बोलवत असतात की बाबा घरी या. तर दीपक तेच करत होता, समोर बसलेला आहे बाबांना बघत आणि फोन लावून विचारत आहे की बाबा कुठं आहात, या घरी या घरी, तर ते येत आहेत. तर अशी मस्ती चालू असते घरी असल्यानंतर यांची, आणि बाबांनाही करमत नाही यांना सोडून. तर सगळी ही कामं आवरल्यानंतर सगळे भांडे गोळा करून ठेवले, क्लीन काही केलेले नाहीत. आणखीन मी सगळे भांडे क्लीन करायचे. तर अगोदर मी वाती संपलेल्या होत्या, कारण दररोज दररोज देवपूजेला आपल्याला पूजा करतो वेळेस ना वाती करणं होत नाही, कारण त्यावेळेस घाई गडबड असते. मग वाती करून घेतल्यानंतर मी रात्रीच्या स्वयंपाकात आज पराठे बनवले. पराठे कशा पद्धतीने बनवले पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, नाही बघितला तर आताही बघू शकता. आलू पराठे खूप छान आणि टेस्टी झालेले होते. तर पराठे वगैरे बनवून घेतले, दीपक दिनेशनं खायला पण घेतलेले आहेत आणि बाबांसाठी भाकरी बनवली आम्ही, कारण बाबा पराठा खात नाहीत, आलूच खात नाहीत बाबा, त्यामुळे <laughs> पराठाही खाणार नाहीत. तर बाबांसाठी भाकरी भाजी जे रोजचा स्वयंपाक असतो साधा सिंपल तेच बनवलेला आहे. आणि इकडे आता मी भांडे वगैरे काढत आहे, म्हणजे दूध काढायचं होतं, दूध काढलं, विरजू लावलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणताही ताई दही परफेक्ट कसं बनतं, तर दूध थोडंसं कोमट घ्यायचं, त्यामध्ये चमच्याभर दही टाकून ठेवायचं झाकून आणि घडीघडीला उघडून बघायचं आणि सकाळीच बघायचं व्यवस्थित दही बनून तयार होतं. साय वेगळ्या तांब्यात काढून मी फ्रीजला ठेवलेली आहे, 8 दिवसाच्या नंतर लोणी काढत असते. नंतर सगळे भांडे मी जमा करून घेतले. अगोदर खरकटं काढलं, पूर्ण भांडे स्वच्छ धुवून घेतले आणि क्लीन करून घेतलेले आहेत. भांडे घासून झालेले स्वच्छ धुवून ठेवले. आणि जीही मोठे भांडे आहेत, कढया, कुकर, नंतर मिक्सरचं भांडं सगळं मी किचन काउंटरच ठेवलेलं होतं.
ते सगळे भांडे काढून व्यवस्थित पुसून मी किचन काउंटरच्या खालच्या कप्प्यात ठेवलेले आहेत, म्हणजे सकाळी आपल्याला पटकन भेटून जातात. आणि पिण्यासाठी हंडा पण भरून ठेवला, कारण सकाळी लाईटचं काही नक्की नसतं, कधी राहते कधी राहत नाही. तर हंडा मी भरून ठेवत असते, दिवसातनं 2 वेळा भरतो, सकाळी एक वेळा संध्याकाळी एक वेळा भरून ठेवत असते. आणि जे तांब्याचं हंडा आहे ते पण भरून ठेवते, त्यामध्ये ते रात्री पाणी भरून सकाळी पेवा असं म्हणतात, म्हणून याच वेळेत क्लीन करून भरून ठेवलेलं आहे. तर पाण्याचंही काम झालेलं आहे. म्हणजे असं म्हणतात घरामध्ये ना भरलेली घागर सतत असावी, त्यामुळे मी रात्रीच पाणी भरून ठेवते. आणि आता हे किचन मी स्वच्छ करून घेत आहे. गॅसची चूल वगैरे याच वेळेत मी क्लीन करून ठेवते. सकाळी कुठलीच कामं ठेवत नाही. सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश किचन आपल्याला भेटून जाते. रात्री किती उशीर हो मला याच वेळेत ही सगळी कामं आवरली जातात. तर भांडे वगैरे क्लीन झाले, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर सगळी किचनची कामं आवरलेली आहेत. दूध वगैरे सगळं मी झाकून ठेवलेलं आहे. आणि दिनेशचं जेवण चालू होतं, म्हणजे सगळ्यांचं आवरलं, त्याचं लवकर होत नाही, कारण का एक घास खाणं थोडा वेळ टीव्हीकडे बघणं, एक घास खाणं थोडा वेळ टीव्हीकडे बघणं असं चालू असतं. त्यामुळे आत्ता झालेलं आहे, हिंडत फिरत जेवण खाणं झालेलं आहे. सुट्टी दिवशी असाच प्रकार असतो दिवसभराचा. असो आवरलेले सगळ्यांचं. आता कोणी टीव्ही बघत आहे, कोणाचा अभ्यास चालू आहे, कोणाची चर्चा चालू आहे, कोणी झोपलेलंच आहे, असं असतं. रात्री 10-11 वाजेपर्यंत असंच असतं. आता दार वगैरे बंद करू आणि थोडंसं लवकरच काम आवरले तर झोप घेऊया. सकाळी लवकर उठून आणखीन आपल्याला इडली वगैरे बनवायचं आहे. तर सगळ्यांना गुड नाईट, श्री स्वामी समर्थ. भेटूया सकाळी. तर दीपक वरती जाणारे झोपायला, म्हणजे खाली त्याला झोपच येत नाही. अशा थंडीमध्ये फॅन लावून झोपत असतो म्हणून वरती गेलेला होता. तर असो, आता सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी उठलेले आहे, थोडासा उठायला लेट झाला मला, त्यामुळे फ्रेश झालेली आणि पटकन मी किचनमध्ये आलेली आहे. आणि एक वेळा बेटरला पाहूया. तर बघू शकता इडली बेटर किती छान फुललेला आहे. तर या बेटरचं तुम्ही इडली बनवा किंवा आपे बनवा किंवा डोसा बनवा, तुम्हाला जे आवडेल ते बनवू शकता. फक्त बेटर जे आहे ना ते परफेक्ट झालं पाहिजे. तर बघू शकता व्यवस्थित ते फुललेलं आहे. तर एक वेळा मिक्स करते, म्हणजे असं खाली गेलेलं आहे ते फुलून, इतकं फुललेलं होतं. म्हणजे अशा प्रकारचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित ते फुललं जातं. तर छान मिक्स केलं मी, म्हणजे खाली जात होतं आणि ताट झाकून ठेवलेले आहे. आता पटकन मी चटणीची तयारी करते, म्हणजे चटणी बनवायची आहे ताज्या नारळाची, नंतर भाजी चपाती हे पण मला बनवायचं आहे. आणि आज वेळ खूप कमी आहे, म्हणजे थोडासा उठायला लेट झाला, 5:15 वाजलेले होते जेव्हा मी उठलेले होते. उठल्यानंतर फ्रेश झाले आणि मी हळदीचं पाणी पिलेलं आहे. एक 5 मिनिट बसून मी हळदीचं पाणी पिते. कितीही घाई गडबड असतो, थोडंसं आपल्याकडेही म्हणजे आपल्या शरीराची काळजी घेणं हे गरजेचं आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये हळद टाकून पिलं तर तितका त्रास होत नाही, म्हणून सकाळी उठल्यानंतर अगोदर हळदीचं पाणी मी पिते. तर हळदीचं पाणी वगैरे पिऊन मी पटकन स्वयंपाकाला लागलेले आहे. तर इकडं मी अगोदर शेंगदाणे भाजत ठेवले, शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता हिरवी मिरची भाजत ठेवलेली आहे, तिकडे माझं लक्ष आहे. आणि इकडे मी बाकीची तयारी करत आहे, म्हणजे लसूण सोलून घेणं, आलं वगैरे घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची जी आहे ना व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकलेलं आहे आता, आणि थोडा वेळ परतून मी गॅस बंद करून ठेवला, म्हणजे लोखंडी तवा आहे, व्यवस्थित भाजली जाते त्यामध्ये. आणि इकडं मी लसूण सोलून घेतलेले 5-7 पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा जे आहे ना ते घेतलेला एक सोलून मी, म्हणजे वरची साल काढून घ्यायची आहे.
आणि नारळ खूप सारा आहे, म्हणजे सतत नारळ असतं आमच्या घरी, म्हणजे प्रत्येक गुरुवारी साईबाबाच्या मंदिरात नारळ ओवाळतात, त्यामुळे नारळ सतत असतं. तर यासाठीच मी ही रेसिपी बनवत असते. इडली असो, डोसे असो, आपे असो, हे सतत बनत असतात. तर इकडं नरवटी काढून घेतलेली आहे सगळ्याच नारळाची आणि यामधलं एक वाटी नारळ जे आहे ना ते पूर्णपणे मी अशा पद्धतीने तुकडे बनवून घेत आहे छोटे छोटे. आणि शेंगदाणे वगैरे सगळे गार झालेले आहेत व्यवस्थित तोपर्यंत आणि सगळीच तयारी मी करून घेतलेली आहे. कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे भाजलेली, 5-6 पाकळ्या लसूण, एक तुकडा आला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं, सगळं मी एकत्र करून घेतलं. आता छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये सगळं हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडीशी साखर टाकायची आहे, सुटकी जितकी तितकी साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पेस्टच बनवायची याची, म्हणजे चटणी छान आळवून येते. आणि ताज्या नारळाची चटणी ना तुम्ही आपे बनवा, डोसे बनवा, सगळ्यासोबतच छान लागते. तर इकडे हे मिक्सरचं जे भांडं आहे ना छोटं आहे, त्यामुळे खूप भरलेलं आहे. तर मी इथं 2-3 बॅचेसमध्ये हे बारीक करून घेणार आहे, कारण एकत्रही वाटणार नव्हतं. तर इथं वेगळ्या भांड्यात मी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं ठेवलं यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. एकदम पेस्टच बनवायची आहे याची, तेव्हा चटणी छान आळून येते. तर इकडे जेही आहे हे थोडंफार ठेवलेलं मिश्रण ते सगळंच मी थोडं थोडं करून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर पूर्णपणे वाटून घेते. दिनेशलाही उठवलेले, कारण आज मलाच उठायला लेट झालेला होता. तर दिनेशला म्हटलं उठा सगळेजण रेडी व्हा, म्हणजे <laughs> वेळ खूप लवकर होणार आहे. सकाळची घाई गडबड आपली असते, त्यामध्ये लेट उठलो तर मग त्या दिवशी तर सांगूच नका, अशी धावपळ होते. आणि ज्या दिवशी इडली डोसा असा नाश्ता बनवायचा आणि वेगळं भाजी चपाती बनवायची त्या दिवशी तर बघा मग खूपच धावपळ होते आपली, कारण सगळं वेळेत आवरणं हे गरजेचं आहे, सगळ्यांना वेळेत खाऊ घालणं गरजेचं आहे, टिफिन रेडी करून देणं हे पण गरजेचं असतं. नंतर जेही मॉर्निंगचे कामं होतात ते नंतरच होत असतात. तर इकडे चटणी मी छान व्यवस्थित बारीक करून घेतली, लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे. आणि त्यात देऊया तडका. तर तडका देण्यासाठी इकडे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कोथिंबीर टाकली आणि 2-3 इथं सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि फोडणी यामध्ये आपल्याला ओतायची आहे. एकदम मस्त अशी चटणी म्हणून तयार झालेली आहे. तर साईडला झाकून ठेवू. आता पटकन मी इडली बनवून घेणार आहे, नंतर भाजीची तयारी करणार आहे. तर भाजी काय बनवणार तो विचार मी अगोदरच करून ठेवलेला आहे, त्यामुळे तितकं टेन्शन नाही. म्हणजे दुधी आणलेली आहे, दुधीचीच भाजी मी बनवणार आहे, नंतर चपाती बनवणार आहे टिफिनला देण्यासाठी. आणि माझ्याकडे जी इडली पात्र आहे ना ते थोडंसं मोठं आहे, म्हणजे यामध्ये 5 प्लेट आहेत, एकाच वेळेला 20 इडली बनवून तयार होतात. म्हणजे थोडंसं कमी वेळामध्ये, ज्या दिवशी कमी वेळ असतो ना त्या दिवशी थोडंसं सोप्या पद्धतीनं होऊन जातात. तर इकडं अगोदर इडली पात्रामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास. त्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत सगळ्या प्लेटाला इकडे मी तेल लावून घेतलेलं आहे, हातानंच लावून घेतले, ब्रश वगैरे नाही आहे माझ्याकडे. आता यामध्ये थोडं थोडंसं बॅटर आपल्याला फिल्ड करायचं आहे अशा प्रकारे आणि हे सगळे प्लेट उचलून आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवायचे आहेत. इथं ना काय गोंधळ होतो, हे जे आहेत ना प्लेट सेम सेम दिसतात मला, तो कुठलं खाली ठेवा कुठलं वरी ठेवा ते समजत नाही, थोडंसं कन्फ्युजन होतं. तर सगळ्या पात्रामध्ये मी बॅटर फिल्ड केलेलं आहे, तोपर्यंत इकडं पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता यामध्ये जी छोटं प्लेट आहे ते ठेवत आहे, सगळे सेमच आहे तरी पण थोडंसं अंदाजाने मी ठेवलेलं आहे.
तर छोटे खालच्या साईडला, मोठे वरच्या साईडला व्यवस्थित बसलेले आहेत. आता वरती टोपण ठेवूया आणि याचं जे टोपण आहे ते लूज आहे, त्यामुळे वरती मी अशा प्रकारे छोटं खलबत ठेवलेलं आहे. हे खलबत दिसायला छोटं आहे पण खूप वजन आहे, तर ते ठेवलेलं आहे. आणि एक 10 ते 12 मिनिट मी झाकून ठेवलं. आता एक वेळा चेक करूया. तर यामध्ये मी सुरी घालून बघितलेलं आहे, तर सुरीला अजिबातही हे पीठ वगैरे लागलेलं नाही, एकदम क्लीन निघाली, म्हणजे परफेक्ट इडली हे वापरून तयार झालेले आहे. तर सगळे प्लेट इथं मी काढून ठेवलेले आहे. छान गार झाल्यानंतर आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. तोपर्यंत मी भाजीची तयारी करते, कारण कमी वेळ आहे त्यामुळे संग संग कामं होत आहेत. आणि यांचं आवरलेले आहे, ते जाण्यासाठी रेडी आहेत. तर यांना म्हटलं अगोदर नाश्ता करा मग जावा, नंतर चहा बनवून देणार आहे. म्हणजे एक वेळा यांचं आवरलं हे गॅरेजला गेले की मग परत मी दिनेशचं आवरणार आहे, मग नंतर दीपकचं आणि बाबांचं निवांत चालत असतं. तोपर्यंत मी माझी मॉर्निंगची कामंही आवरून घेते. तर मी इकडं दुधी जी आहे ना साला काढून घेतली, चिरून ठेवलेली आहे. भाजी नंतर करणार आहे. तोपर्यंत हे प्लेट हे जी इडली आहे ते पण गार झालेले आहेत व्यवस्थित. आता काढून घेऊया. तर तुम्हाला मी जवळून दाखवत आहे. इडली बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी स्पंजी बनून तयार झालेली आहे. म्हणजे बेटर परफेक्ट झालं ना इडली परफेक्टच बनते. आणि बघू शकता प्लेटाला अजिबात चिटकत नाही, एकदम छान व्यवस्थित झालेले आहे सगळ्या इडल्या, पांढऱ्या शुभ्र आणि एकदम स्पंजी अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. एकाच वेळेला 20 इडली बनलेल्या आहेत आणि दिनेश आणि त्याच्या पप्पाचा नाश्ता यामध्ये होऊन जाईल. आता मी पटकन भाजीची तयारी करत आहे आणि जे बाकीचं बेटर आहे ते मी ठेवलेलं आहे, नंतर बाबांसाठी दीपकसाठी नंतर बनणार आहे. आणि जे प्लेट आहेत तसेच मी इडली पात्रामध्ये घालून ठेवलेले आहेत, कारण आपल्याला आणखीन इडली बनवायची आहेत. तर अगोदर मी इकडे भाजी बनवत आहे. दुधी मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि कांदा बारीक कट करून घेतला, लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. भाजीची पूर्ण तयारी करून घेतली. कढईमध्ये मी तेल ठेवलेले, तेल गरम होत आहे तोपर्यंत मी यांच्यासाठी इकडे प्लेट लावत आहे. म्हणजे यांचा आवरलेला आहे सगळं. टायमिंग सांगितलं सकाळचे 6, सव्वा सहा वाजलेत, खूपच कमी वेळ आहे. दिनेशचंही आवरत आहे. तर इकडे ही इडलीची प्लेट यांच्यासाठी तयार आहे. गरमागरम इडली, ताज्या नारळाची चटणी यांना दिलेला आहे. यांचा नाश्ता होत आहे तोपर्यंत मी इकडे भाजीला फोडणी देते आणि चहा बनाय ठेवते. तर इकडे तेल व्यवस्थित गरम झालं तर मोहरी जिरं टाकल्यानंतर मी लसूण टाकलेला आहे, परतून घेतल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि नंतर मी हळदी पावडर, थोडासा धना पावडर टाकलं, परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला हे जे दुधी आहेत फोडी हे टाकायचे आहेत. थोडा वेळ परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये, म्हणजे छान टेस्ट उतरला जातो आणि भाजी चविष्ट होते. नंतर टाकायचे आहेत आपल्याला मसाले. तर मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा सुहाना मसालाही टाकूया नंतर. अगोदर हे मसाले टाकून मी परतून घेतलं. नंतर मी पाणी टाकलेलं आहे. थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे, कारण वरण वगैरे आज बनलेलं नाही. ताज्या नारळाची चटणी बनवली, ते काय मी टिफिनला देणार नाही म्हणून रस्सा भाजी बनवणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडासा सुहाना मसाला टाकला, छान मिक्स केला आणि झाकून ठेवलेले कमी गॅसवर भाजी बनत राहील तोपर्यंत मी इकडं चहा पण ठेवलेला आहे. तर अशी असते मॉर्निंगची धावपळ आपली, इकडेही तिकडेही बघायचं असतं, जाणाऱ्यांना करूनही द्यायचं असतं. तर यांचा नाश्ता होत आहे, यांना चहा वगैरे दिलं, नाश्ता झालं, चहा पिऊन झालं. हे गॅरेजला गेलेले आणि माझा चहा तिथंच आहे, ग्लासामध्ये ओतून ठेवला, नंतर पिणार आहे, कारण सकाळी होत नाही, आपली धावपळ होते, कारण अगोदर आवरून द्यायचं आहे सगळ्यांना मला. आणि आज उठायला लेट झाला म्हणूनही असं होत आहे. तर असं इकडे दिनेश नाश्ता करत आहे, तोपर्यंत मी चपाती बनवून घेते, भाजी बनलेली आहे. तर टिफिनही रेडी करून दिलं, दिनेशही जायला रेडी आहे. जी ही मॉर्निंगची कामं आहेत ते आता इथून पुढे होणार आहे. चहा वगैरे घेते आणि मग मी कामाला सुरुवात करते. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye.